आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. आपल्या महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेने आपल्याला दिलेल्या आदेशानुसार आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज एक दिवसीय उपोषण, लाक्षणिक उपोषण आणि जिल्हा परिषद कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आमची जी मागणी आहे, आपली मागणी काय आहे तर शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान स्वतंत्र व कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता मिळावी.
छत्र्या बंद करा. छत्र्या
कारण हे विभाग जवळजवळ आपण 80% लोकांसोबत काम करत आहोत, रोजगाराच्या संदर्भातलं काम करत आहोत आणि आपल्या या ज्या संस्था तयार झालेल्या आहेत या संस्था कायमस्वरूपी टिकाव्या यासाठी आपल्याला एक स्वतंत्र विभाग असावा अशी आपली मागणी आहे.
थोडस करा ना जरा मॅडम, आपल्याला उन्हात बसायचे दिवसभर.
तो जर स्वतंत्र विभाग असेल तर आपलं काम हे शाश्वत चिरकाल टिकणारं राहील. अन्यथा आपण उभं केलेलं काम, जे आपण घाम गाळलेला आहे, रक्त गाळून उभं केलेलं जे काम आहे ग्रामीण भागातलं, हे काम पत्त्याच्या बिल्डिंग प्रमाणे ते कोसळून पडेल. त्यामुळे आपल्याला शासन दरबारी आपली मागणी आहे. आज रॅलीमध्ये कुणी आपण दिलेल्या सूचनांप्रमाणे कुणीही प्रक्षोभक अशा पद्धतीच्या कुणी घोषणा द्यायच्या नाहीयेत, आपल्याला कुणाच्या विरोधात घोषणा द्यायच्या नाहीयेत. आपलं एकच मागणी आहे, ते म्हणजे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान एक स्वतंत्र व्यवस्थापन आपल्याला आस्थापना, स्वतंत्र आस्थापना आम्हाला मिळावी आणि हे अभियान कायमस्वरूपी टिकावं यासाठी शासनानं आमची मागणी मान्य करावी, हीच आपली मागणी आहे. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
उमेद अभियानाचं, उमेद अभियानाचं, उमेद अभियानाचं.
विजय विजय
जय उमेद, जय उमेद, जय उमेद,
जय जय उमेद, जय जय उमेद, जय जय उमेद. उमेद अभियान कायम झालंच पाहिजे. उमेद अभियान कायम झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
उमेद कायम झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
उमेद कायम झालंच पाहिजे.
नमस्कार, माझं नाव दर्शना प्रताप शेटके, गाव माझं गोम आहे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मी उमेद अभियानामध्ये एक CTC म्हणून कार्यरत आहे. आज उमेद अभियान 2011पासून जे चालू झालं ते तळागाळातल्या महिलांपर्यंत पोचलेलं अभियान आहे आणि हे अभियान आमचं अभियान ग्रामविकासामार्फत जे चालवलं जातं, ग्रामविकास गावाचा विकास या माध्यमातून हे अभियान चालू आहे. हे कायमस्वरूपी चालू राहावं अशी आमची सरकारला विनंती आहे आणि ती आमची त्यांनी मान्य करावी आमची मागणी. हा विभाग या विभागाच्या कायमस्वरूपी मान्यतेसाठी पुन्हा एकदा आम्ही विनंती करतोय. सर्व महिला आम्ही सदस्य समूहाच्या सदस्या विनंती करतो की आमचा हा विभाग कायमस्वरूपी मिळावा आम्हाला.
नमस्कार, माझं नाव निकिता नितीन बोरकर, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि उमेद अभियानाअंतर्गत आज आमचा एक दिवसीय उपोषण, लाक्षणिक उपोषणाचा मोर्चा निघालेला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने पंचायत राज विभागामध्ये आमचा खूप मोठा वाटा आहे. आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या मागणीचा त्यांनी विचार करावा आणि त्यांना परमनंट करून घ्यावं. उमेद अभियान आमचं स्वतंत्र विभाग म्हणून कायम करावं. धन्यवाद.
कायम करा, कायम करा. उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा.
नमस्कार, उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना, मी रुपेश मर्चंडे, राज्याचा उपाध्यक्ष आणि रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष म्हणून आपल्याकडं आपल्या माध्यमाद्वारे शासनाला विनंती करतो की महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानाअंतर्गत अखंड महाराष्ट्रात 84 लाख कुटुंब जोडलेले आहेत. हे अभियान कायम राहावं आणि हे अभियान कायम राहण्यासाठी शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला शासनाने मान्यता द्यावी, इथले कंट्रॅक्च्युअल कर्मचारी अधिकारी यांना मान्यता द्यावी आणि हे अभियान ग्रामविकासामध्ये कायम काम करत राहावं ही आमची आपल्या माध्यमातून मागणी आहे आणि ही मागणी शासनाने लवकरात लवकर मान्य करावी म्हणून अखंड महाराष्ट्रभर दिनांक 25 सप्टेंबर 2024 पासून येत्या 5 ऑक्टोबरपर्यंत आम्ही विविध माध्यमांच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आमचं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही निवेदनं दिलेली आहेत, लोकप्रतिनिधींना भेटणार आहोत, माध्यमांना भेटणार आहोत, पत्रकार परिषद घेणार आहोत, मान्यवर अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी यांना निवेदनं देणार आहोत. यानंतर आम्ही असहकाराचा एक हत्यार उचलणार आहोत. एवढ्यावर जर शासन ऐकलं नाही तर आम्हाला अनावश्यक गरज नसताना सुद्धा संविधानिक मार्गाने आंदोलन पुढं तीव्र करावं लागेल, कदाचित असहकार सुद्धा करावं लागेल. एवढी वेळ आमच्यावर शासनाने आणून द्यावी नये आणि ह्या सर्व महिलांना, गावाच्या विकासासाठी काम करणाऱ्या सर्व ग्रामीण भागातील महिलांना आपण या अभियानाच्या माध्यमातून अभियानाची आस्थापना कायम करावी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
नाही अजून.
नाही ना, सूर्यवंशी कोण तो? सूर्यवंशी कोण?
नाही माहिती, आमच्याकडे नाही कोणी.
आज निवेदन द्यायला चाललो, ते चला आतमध्ये.
उपस्थित राहून जो काही सहभाग दर्शविला त्यासाठी पुन्हा एकदा आपण जे सगळ्याजणी एकत्र निवेदन देण्याच्या संदर्भामध्ये आपण निवेदन PD सरांनी दिलेलं आहे, जिल्हाधिकारी मध्ये दिलेलं आहे, त्याचप्रमाणे त्याची जी पोच पावती आहे तीही आपल्याला मिळालेली आहे. आपलं कृती कार्यक्रम प्रत्येकाच्या ग्रुपवर टाकलेला आहे, त्याप्रमाणे ते नियोजन होत आहे. गावामध्ये आपल्याला कोणता कार्यक्रम करायचा आहे, आलं का लक्षात? प्रत्येकाने आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये हे सगळे पूर्ण गावाला अनुसरून तो विषय घ्यायचा आहे आणि आपल्याला तेथील लोकांकडून सकारात्मकता मिळाली पाहिजे की हे अभियान कायमस्वरूपी राहायला पाहिजे. हा जो विभाग आहे हा विभाग कायमस्वरूपी व्हावा असं आपण ग्रामपंचायत स्तरावरती निवेदन दिलेले आहे. त्या अनुषंगाने आपण आज म्हणजे आपला जो कृती कार्यक्रम चालू आहे तो 5 तारखेपर्यंत राहणार असणार आहे. सर, कदाचित आपल्याला 5 तारखेला जसं आपण आता एकत्र आलोय तसा एक मोठं अधिवेशन घ्यायचं आहे, त्या दृष्टीनेही तयारी करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जो कृती कार्यक्रम दिलेला आहे तो कार्यक्रमही आपल्या आपापल्या गावामध्ये पूर्णत्वास न्यायचा आहे. तिथे माझ्या महिला सगळ्या एकत्र येऊन आपलं अभियान कायमस्वरूपी कसं राहील, आपला हा विभाग कसा होईल. मी कोणासाठी लढत नाही, मला विभाग पाहिजे, माझ्या गावाचा विकास माझा विकास व्हायला पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल काटकर, उमेद महाराष्ट्र राज्य कर्मचारी महिला व कर्मचारी संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष आणि कोकण विभागाचा अध्यक्ष म्हणून इथे बोलतोय. आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण दिनांक 27/9/2024 रोजी जिल्हा परिषद रत्नागिरी ते जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी या ठिकाणापर्यंत आपण सर्व जे काय आपले कर्मचारी असतील या सर्वांच्या माध्यमातून केलेला आहे. या लाक्षणिक उपोषणासाठी सर्वजणांनी जी काही उपस्थिती दिली त्याबद्दल एकदा सर्वजण आपल्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तसेच आज लाक्षणिक उपोषणाचा किंवा या रॅलीचा आपला पहिला टप्पा होता. असे विविध टप्पे आपले नेमून दिलेले आहेत. 2 ते 5 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला विविध टप्पे नेमून दिलेले आहेत. त्यामध्ये आता सांगितलेलंच आहे, आपल्या जिल्हाध्यक्ष महिला जिल्हाध्यक्षांनी सांगितलेलं आहे की 2 तारखेला आपल्याला तालुका स्तरावर आपला संघटनेचा तालुका स्तरीय मेळावा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या गावात मशाल फेरी असेल किंवा आपल्या लोकप्रतिनिधी आहेत, आता पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, तर ते त्यांची मुदत संपलेली आहे, तरी सुद्धा आपल्या ग्रामपंचायत मध्ये जे मान्य सरपंच असतील तर त्यांच्यापर्यंत आपलं निवेदन हे गेलं पाहिजे. तसेच तालुका स्तरावर जे जे काही कार्यक्रम आपले दिलेले आहेत तर त्या कार्यक्रमानुसार आपण कामकाज करणं गरजेचं आहे की जेणेकरून ही आचारसंहिता लागायच्या आत आपल्याला आपला विभाग जो आहे तर तो कायम करून मिळेल. यासाठी सर्वजण तयार आहेत. जे काही कृती कार्यक्रम दिलेला आहे तर तो कृती कार्यक्रम आपण जसाच्या तसा राबवणार आहोत. तर आता आपण आपला जो काही आजचं लाक्षणिक उपोषण आहे तर इथे आपण आज स्थगित करणार आहोत. आपल्या 1,500 ते 2,000 महिला आज आपलं लाक्षणिक उपोषण आणि रॅलीसाठी उपस्थित झालेले आहेत, तर त्याबद्दल खरंच सगळ्यांचे आभार. आणि आजचं आपण जे काही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण होतं तर ते स्थगित करतोय.